कोणी उठू नका.
2 मिनिटं बसा.
2 मिनिटं बसा.
टाळकरी बसा. सर्वांना रामकृष्ण हरी. तुमचा फार वेळ घेणार नाही, उशीर झाला आहे, तुम्हालाही झोपायचं आहे, सकाळी उठायचं आहे. 5 मिनिटातच संपवायचं. मी 5 मिनिटच बोलणार, फक्त 5 मिनिटं किती घंट्यात संपतील हे विचारू नका. मी पहिल्यांदा तुमच्या गावामध्ये आलो. सुनील भाऊ माळुकरांशी माझी जुनी ओळख होती आणि त्यांनी मला फोन केला, आग्रह केला, त्याला अपेक्षितनुसार मी आलो. बहुतेक ठिकाणी आम्ही जातो, कीर्तनासाठी जातो. ही पहिला वेळ अशी आहे की बोलावलं, कीर्तन नव्हतं, सेवा नव्हती, पण नुसती भेट आणि नुसती जेवण, म्हणजे जेवण्यासाठी आलेला पहिला प्रसंग आहे माझा. जनरली कीर्तनासाठी फिरतोय, आज जेवणासाठी आलो आणि जेवण सगळ्यात जास्त आवडीचं असते. तुमच्याकडे आलो. बहुतेक गावामध्ये मी जर गेलो जातो, नेहमीचा अनुभव असा आहे की त्या गावामध्ये गेलो तर लोकांचा, जिथे आपण भेटले ते लोकांची एक सांगण्याची पद्धत जी असते की आमचं गाव सगळ्यात खराब आहे, आमच्या गावातले लोक चांगले नाहीत, आमच्या गावात सप्ताह साथ देत नाहीत, तरुण पोरं येत नाहीत, म्हातारे उठत नाहीत, बाया थांबत नाहीत. आता अवघड परिस्थितीत आम्ही कसं करायचं, मी आहे म्हणून सप्ताह चालू आहे, नाहीतर काही खरं नाही, आणि मग माझ्यानंतर कसं होईल सांगता येत नाही. हे सगळं ऐकून ऐकून कान किटले असतो. महाराज सगळ्यात खराब गाव कोणतं असेल तर आमचंच आहे असं ऐकत असतो. ही नेहमीची सवय आहे. पण तुमच्या या पिंपळखुटामध्ये आल्यानंतर मला जे 4, 5, 10 लोक भेटले, यामध्ये प्रत्येकाच्या तोंडून मी दोन गोष्टीचं गोष्ट मार्क केली. पहिली गोष्ट म्हणजे जो भेटला तो दुसऱ्याची स्तुती करत होता. हा दैव दुर्लभ गुण आहे. आमचे सुनील भाऊ म्हणतात कपिल दादा चांगलेत, कपिल दादा म्हणतात सुभाष दादा चांगलेत, सुभाष दादा म्हणतात आमचे विणेकरी महाराज चांगलेत. दुसऱ्याचं वर्णन तुका म्हणे स्तुती परावी या मुखे, पहिल्यांदा दुसऱ्याची स्तुती ऐकणारे लोक इथे पाहिलेत. दुसरी गोष्ट अशी आहे की सगळे मिळून तुम्हा गावकऱ्यांची स्तुती करत होते की आमच्या गावकरात 45 वर्षापासून सप्ताह आहे, आमच्याकडे रोज ब्रह्ममुहूर्तावर आमच्याकडे प्रभात फेरी निघते, आमच्याकडे टाळकरी आहेत, आमच्याकडे गायक आहेत, आमच्याकडे वादक आहेत, आमच्याकडे हरिपाठ आहे, आमच्याकडे शिस्त आहे, आमच्याकडे नियम आहे आणि कीर्तनाच्या शेवटपर्यंत बसणारी लोक आहेत. हे सगळं इतर गावात सापडत नाही. त्यामुळे फार मी इथे आलो, मला आनंद याचा झाला की वारकरी संप्रदायाला अभिप्रेत असणारं गाव आपलं आहे आणि तुम्ही सगळं चालवतायत. तुम्हा सगळ्यांच्या चरणावर पहिले मी नतमस्तक होतो.
खूप चांगली गोष्ट अशी आहे की आपण इतक्या वेळ कीर्तनाचं श्रवण करत होते, हरिभक्तीपरायण शेषराव महाराजांच्या चरणात मुखातून आपण ऐकत होतो, ज्याला रंगदेवता म्हणतात, ज्याला ओज प्रासाद आणि गेयता म्हणतात, तो प्रासाद नावाचा गुण ज्यामुळे रंगदेवता आहे, ज्यामुळे प्रसन्नता आहे, जिथे देव नांदतो, अशा आवाजातून, अशा वाक्यातून आणि अनुभवातून शब्दामध्ये येणारा परिपक्वपणा कसा असतो याची अनुभूती मी आज महाराजांच्या मुखातून घेत होतो. महाराज सांगत होते आणि तुम्ही महाराजांनी सांगत असताना महाराज सुरुवातीलाच मी जेव्हा आलो तेव्हा महाराजांनी कथा सांगितली त्या चोराची की तो जो चोर होता त्या चोराला मारलं म्हणे आम्ही फुकट खात नसतो. तुम्ही मला जेवायला बोलावलं पण फुकट काही खाऊ घातलं नाही, मला बोलायची सवय नाही, बळजबरी उभं केलं, फुकट देत नाही म्हणे, बोलल्याशिवाय नाही. दोन्ही गोष्ट आहे, कीर्तनातही बोलावं लागते आणि कॉलेजमध्येही बोलावंच लागते. बोलल्याशिवाय पोट, लोकांचं पोट हातावर असते, माझं तोंडावर आहे. पण ज्ञानेश्वरी पारायण करता तुम्ही, सर्वात मोठी गोष्ट आहे. मग अशी मला आपल्या इथले सत्पुरुष भेटलेत, नारायण महाराज, नारायणदास महाराज वनदेवचे, रामचरित मानसचा त्यांचा अभ्यास आहे.
नारायणदास महाराज वनदेव.
ज्ञानेश्वरी आणि रामचरित मानसची तुलना जगात कोणी करणार नाही, अत्यंत गोड ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे सांगू का मी तुम्हाला, ज्ञानेश्वरीचं बाकी सर्व कीर्तनकारांनी सांगितलं असेल, मला वेळ कमी आहे, मी काही फार सांगणार नाही. पण ज्ञानेश्वरी का अभ्यासायची, ज्ञानेश्वरी का वाचायची? काही ग्रंथ उपासनेचे असतात, काही ग्रंथ साधनेचे असतात, काही ग्रंथ अभ्यासाचे असतात, पण ज्ञानेश्वरी हा साधनेचाही आहे, उपासनेचाही आहे, अभ्यासाचाही आहे आणि पारायणाचाही आहे. काही ग्रंथ पारायणाचे असतात, जास्त खोलून सांगत नाही मी, जास्त खोलात जात नाही, पण सगळं सार त्यात असेल. आणि काय आहे बघ, जसं आपण तोंड जांभईसाठी तोंड उघडतं तर आतमध्ये अमृत पडतं, जांभया पसरे मुख, तर तसं ती ज्ञानेश्वरी पोडली. जसं गाय दूध देते कोणासाठी, तर त्याच्या वासरासाठी, पण दूध भेटतंय आपल्याला, तसं सांगितलं अर्जुनासाठी, पण भेटलंय आपल्याला आहे. ती अमृताची लावणी आहे, विवेकवल्लीची आहे. आणि हे सगळं महत्त्व असताना एकच मुद्दा सांगणार, फार लावणार नाही मी. ज्ञानेश्वरी का वाचायची, का समजायची? ज्ञानेश्वरीचे अर्थ जे ते तीन प्रकार आहेत, उक्त, अनुक्त आणि दुरुक्त, हे तीन प्रकार आहेत. समजून घे, एका मिनिटात सांगतोय, फार वेळ नाही घेणार, असं म्हणत म्हणत 1.5 घंटा काढतो. उक्त म्हणजे जे भगवंतांनी अर्जुन रणांगणावर सांगितलंय, रणांगणावर आत्ता म्हणाले ना ते की आपल्याकडे हे आहेत, युद्धावर रणांगणावर सैनिक आहेत, सैनिक आपल्या गावामध्ये आहेत ना, हे रणांगणावर युद्धावर काम करतात. आता गीतेची उत्पत्ती रणांगणावरच आहे.
भगवद्गीतेची निर्मिती. त्यामुळे रणांगण फार महत्वाचं आहे, युद्ध सैनिकी महत्वाची आहे. पण तिथं भगवंतांनी सांगितलं, जे भगवंतांनी सांगितलं तेच ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले, कारण हेच आहेत ज्यांनी गीता प्रबोधिली, प्रतिभा बोधली, ती गीती ही गीत विटेवरी माऊली. आणि तोच भगवंत इथे अवतार पांडुरंग, तोच भगवंत ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपाने. त्यामुळे त्यांनी तिथं जे सांगितलं तेच इथं सांगितलं, म्हणून त्याला टीका ग्रंथ असं सुद्धा म्हणतात. उक्त आहे. त्यावेळेस युद्धाच्या प्रकरणामध्ये भगवंत वेळ कमी होता आणि वेळ कमी असला की माणूस काही सांगतो, काही सोडून देत असतो. काही गोष्टी देवानी सोडून दिल्या, त्याला अनुक्त म्हणतात, सांगायच्या राहिल्या काही. ज्या देवानी रणांगणावर सांगायच्या राहिल्या त्या इथे सांगितल्यात. त्यामुळे ते 700 श्लोक आहेत, इथे 9000 ओव्या आहेत. तिथे उदाहरणं कमी आहेत, कारण ऐकताना श्रोता त्या स्तरावरचा असतो. अर्जुनाची पांती परिसणाया जे योग्य होती, तो उच्च प्रतीचा श्रोता असल्यामुळे तिथं सांगायचे फार खोलात आणि फार उघडून फार सूक्ष्म सांगायचं कारण नव्हतं. पण त्यावेळेस भगवंतानी जे सांगितलं, त्यावेळेस जे राहिलं ते भगवंतांनी इथे सांगितलं अनुक्त. आणि सांगत असताना आणखी पुढे धाडसाचं वाक्य असं आहे की देव सांगत असताना देवाकडून चुका पण झाल्यात, काही गोष्टी चुकल्या देवाच्या, आणि त्या चुकलेल्या गोष्टी पुन्हा देवाने अवतार करून ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीच्या रूपाने दुरुस्त केल्या आहेत. पटत नाही, मी फार उदाहरण आहे, खूप उदाहरण आहेत, पण एक उदाहरण फक्त तुम्हाला सांगतो. 11व्या अध्यायात असं सांगितलेलं आहे की कारण देवाच्या मनात राग होता, विशेषतः कर्णाबद्दल जास्त होता. आणि त्यांनी ते असं म्हटले, आम्ही शत्वम, त्यांनी सांगितले भीष्मो द्रोण सूतपुत्रो तथा सौ सर्वे सहैवावस विपाल संगही. तो असं म्हणाला की त्या देवाच्या रूप सांगत होते की माझ्या तोंडामधून कोण कोण आत चाललंय तोंडामध्ये, जेव्हा भगवंत हा विनाशाचं काळाचं रूप होते, त्यामध्ये बघा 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 भीष्मही चाललाय, द्रोणही चाललेत, अर्जुन सगळे चालले, सगळे चालले आतमध्ये, हा सूतपुत्र चाललाय. सूतपुत्र म्हणजे ड्रायव्हरचा मुलगा. ड्रायव्हरचा मुलगा ही शिवी आहे, ड्रायव्हरचा मुलगा ही अपमान आहे, सुताचा मुलगा हा त्याला केला तिरस्कार आहे. आणि त्याला आयुष्यभर सगळ्यात जास्त वाईट वाटत होतं या शब्दाचं. हे शब्द बोलला म्हणून तो चिडलाय. द्रौपदी तेच बोलली, प्रत्येक ठिकाणी चिडलंय, आणि देवसुद्धा तेच म्हणतोय. देवांना वाईट बोलावं का, चुकीचं बोलावं का? देव तिथे चुकला, कारण देवाच्या मनामध्ये राग होता, संताप होता. ज्ञानेश्वर महाराज मात्र तसे नव्हते. ते तर म्हणत होते दुरितांचे तीव्र जाऊ, त्यांना संबंध नव्हता. पण ज्ञानोबारायांनी मात्र यावेळेस दुरुपलं की त्या सांगितलंय की हा सहस्त्रकराचा कुमरू येत गेला कर्णवीरू.
तिथे म्हटले सुतपुत्र ड्रायव्हरचा मुलगा आहे, इथे म्हणतात ज्याचे हजारो किरण आहेत, सहस्त्र रश्मी, सुसहस्त्र कराचा कुमरू, ज्याचे हजारो हात आहेत, अशा तेजस्वी असणाऱ्या सूर्याचा मुलगा. म्हणजे पहिले इंजेक्शन दिलं आणि मग स्पिरिट लावत बसले, आता दुरुस्त केलं आणि पुन्हा त्याला उरलेलं कमिशन देऊन त्या काही वरतून टाकून दुरुस्त भरपाई केली. सहस्त्र कराचा कुमारू येत गेला कर्ण वीरू. देव त्याला वीर म्हणायला तयार नाही आणि हा त्याला म्हणतात तो शूर आहे, तो वीर आहे, तो वीर आहे. म्हणजे अशा खूप उदाहरणं देता येईल की तिथं देवाचं चुकलंय आणि इथं देवान महाराजांनी ते दुरुस्त केलंय. की ते म्हणतात तिथे कर्णाला शिवी देणं योग्य नव्हती, मी एक शिवी दिली, यांनी दोन विशेषणं देऊन ती शिवी त्याचा दोष दुरुस्त केला. त्यामुळे गीतेपेक्षाही श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे, गीतेपेक्षाही श्रेयस्कर कोणता आहे तर ज्ञानेश्वरी आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरी ही महाराष्ट्राचं भूषण आहे. स्वामी विवेकानंदांच्या संदर्भात एक वाक्य स्वामी रामतीर्थ बोलले होते की जर ही ज्ञानेश्वरी इंग्रजीमध्ये असती, हिंदीमध्ये असती तर जग विश्वव्यापी झाली असती, पण ही मराठीत आहे. मराठी लोक महाराष्ट्राबाहेर जात नाही, ते महाराष्ट्रात मावत नाही, महाराष्ट्राबाहेर जाऊ शकत नाही. ज्ञानेश्वरीची अडचण ती आहे की हा मराठीत आहे, हा जर आणि मराठी लोकांना याची किंमत नाही, सगळ्यात जास्त वाईट, सगळ्यात जास्त. त्यामुळे महाराष्ट्रात जन्मलेल्या माणसानं त्याचं आद्य कर्तव्य जर काय असेल तर ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. आणि जर वाचत नसेल, ज्ञानेश्वरी समजून घेत नसेल, ज्ञानेश्वरी अभ्यासत नसेल तर तो अपराधी आहे, द्रोही आहे, गुन्हेगार आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरी तुम्ही वाचतायत, तुम्ही अभ्यास करताय, तुम्ही त्याचं चिंतन करताय, आज नाही, एक नाही, 45 वर्षांपासून. आणि कधीपर्यंत करायचं आहे? महाराजांनी प्रश्न सांगितला मगाशी, किती दिवस सप्ताह करायचा? याचं उत्तर हे जोपर्यंत दुःख आहे तोपर्यंत, जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत दुःख करायचं आहे. प्राप्तीसाठी नाही, इथे तर आम्ही मोक्षसुख हाणू लाथा, मिळवायचं काहीच नाहीये. जे मिळालेलं आहे त्याचा विशेषत्वानं उपभोग घ्यायचा आहे. प्राप्ताची प्राप्ती, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती, आम्हाला जे मिळालंय त्याचा लाभ घ्यायचा आहे. आणि विशेषत्वानं आम्ही जर तुम्ही आम्ही खेळी बेली म्हणून आपल्याला मिळाल्या साधनाचा, आपल्याला मिळालेल्या नरदेहाचा जर लाभ घ्यायचा असेल, उपभोग घ्यायचा असेल तर त्याला एक असतो मोद, दुसरा असतो प्रमोद. दुसरा म्हणजे प्रिय मोद आणि प्रमोद. वस्तूच्या पाहण्यामुळे मिळाला तो वस्तू म्हणजे पेढा दुसरा दिसला त्याला मोद म्हणायचं, पेढा भेटला त्याला दिसला त्याला प्रिय म्हणायचं, पेढा भेटला त्याला मोद म्हणायचं, पण खायला भेटला तर प्रमोद म्हणायचं. डायबिटीस असलं तर काय करावं?
तसं ज्याला ज्ञानेश्वरी कळली तो सर्वात श्रेष्ठ आहे. आणि ती ज्ञानेश्वरी करण्यासाठी साधना करावी लागते, ते तुम्ही करतात, म्हणून मी तुमच्या चरणावर नतमस्तक होतो. फार वेळ घेत नाही, मी 5 मिनिटं बोलायला सांगितले, बोललो. खूप तुम्ही मला सहन केलं, उशीर झाला तरी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो, आयोजकांना देतो, करणारे सगळे श्रोते, आयोजक, सगळ्या प्रकारची सेवा करणारे तुम्ही लोक, सर्वांच्या चरणावर दंडवत ठेवून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद महाराज. उद्याचं कीर्तन उद्या सकाळी 10 ते 12 श्री पाचपोर महाराज.